हॅलो, नमस्कार. Sharad Fulkar original education या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज आपण महत्त्वाच्या जाहिराती पाहत आहोत. ही पहिली जाहिरात आहे आळंदी नगर परिषद कार्यालय आळंदी. पवित्र पोर्टलद्वारे म्हणजेच पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा 2, मान्यता दिनांक 15 मार्चसाठी यांनी मान्यता मिळाली आणि हे विदाऊट इंटरव्ह्यूचे लक्षात ठेवा, म्हणजे मुलाखतीसाठी नाही. ओके, या ठिकाणी डायरेक्ट तुमचा नंबर लागतोय जर चांगले मार्क्स असेल तर, या ठिकाणी लक्षात घ्या. ओके, प्रायमरी लक्षात घ्या, काय काय म्हणते प्रायमरी स्कूलसाठी. आणि विशेष करून या ठिकाणी आरक्षणाचे काही मुद्दे सांगितले यायला लक्षात घ्या. पदांची संख्या दिली 1, 2 2 4 आणि 2 6, 7 आणि 3 10, 2 12, 2 14 आणि 3 17. ओके, प्लस दिव्यांगासाठी असे एकंदरीत वेगळे आहेत. तर हे असे एकंदर हे पदं दिसते तुम्हाला. या पदासाठी तुम्ही बघा, थोडीशी धावपळ करा. या ठिकाणी एकंदरीत HSC D.Ed education मागितलेलं आहे. हे तर तसं तुम्हाला ते ॲटोमॅटिक पवित्र पोर्टलला रजिस्ट्रेशन केलं असेल तर ते येतेच, त्याबद्दल काही खंत व्यक्त करू नका. पदसंख्या दिलेली आहे 17 1. ओके, हे बघा 17 पदसंख्या. आणि विशेष करून ही पवित्र प्रणालीद्वारे भरल्या जाणारी जाहिरात आहे. तर या ठिकाणी तुम्हाला आता काही सूचना उचना वाचण्याची काही गरज नाही. ते ॲटोमॅटिक तुम्हाला आतापर्यंत जे अनुभव आलेला आहे ते सूचनांची चांगल्या प्रकारे तुम्हाला खात्री झालेली आहे. हे मौदा सुपर थर्मल पॉवर उद्योग स्टेशनची पॉवर स्टेशनची जाहिरात आहे. या ठिकाणी मानव संसाधन विभागातर्फे NTPC, okay, मौदाच्या जमीन मालकांसाठी भरती मोहीम आहे. तर हे अनुसूचित जमाती, अनुसूचित जाती दिलेलं आहे. या ठिकाणी OBC दिलेलं आहे, NCL आणि हे अनुसूचित जाती समजा. ओके, तर आपण पाहू, नाही अनारक्षित आहे म्हणजे ओपनसाठी पद आहे. तर असे एकंदरीत 4 आणि 3 7 पदांसाठी जाहिरात आहे. ही पद आहे ते डिटेल्स तुम्ही पाहून घ्या. 50,000 रुपये काय त्या ठिकाणी सेवा करण्याची संधी म्हणते. निवडून झालेला किंवा निवडून आलेल्या उमेदवारांना प्रशिक्षण कालावधी पूर्ण झाल्यानंतर 3 वर्षाच्या कालावधीसाठी महामंडळात सेवा करण्यासाठी सामान्य EWS OBC उमेदवारांसाठी 50,000 रुपये आणि SC STसाठी 25,000 रुपये इतके बंदपत्र, इतके पत्राचं बॉन्ड बनवावं लागेल असं त्यांचं म्हणणं आहे. ओके, ही काही जाहिरात लक्षात घेऊ नका. आपल्याला शिक्षण खात्याच्या जाहिराती महत्त्वाची जाणून घ्यायच्या. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती हे कल्पना शिक्षण संस्था धनेगावद्वारा संचालित आहे. तर पूर्व माध्यमिक या ठिकाणी दिलेलं आहे सुलाड, स्वर्गीय शिवराजे पारधे हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय टेमणी व ग्रामविकास कनिष्ठ महाविद्यालय हरदोली शिवरा, तालुका तुमसर, जिल्हा भंडारा या ठिकाणी. ओके, 6वी ते 8वी बघा, एवढे निघणारे पद जे आहे सर्व पदे उच्च माध्यमिक आणि माध्यमिक विभागातले, प्राथमिक विभागातले पण आहे. तर हे BA B.Ed मागितलं. ओके, या ठिकाणी गणित B.Ed, इंग्रजी B.Ed असं जर म्हटलं असेल तर लक्षात घ्यायचं, हे सगळं हे जे आहे एवढी मोठी शाळा दिसते, हे टक्केवारची शाळा आहे. अंश त्याला आपण टक्केवार म्हणजे अंशतः अनुदान म्हणतो. ओके. आणि जिथं जिथं अनुदान आहे तिथं फुल पेमेंट म्हणजे 18,000 मासिक वेतन म्हणजे मासिक वेतन मिळतं आहे शिक्षक सेवक या पदाअंतर्गत येतं. आणि उच्च विद्या जे आहे विना अनुदानित आहे याला जवळपास विना अनुदानित असल्यामुळे या टक्केवारी काही मिळाली नाही. 20% 40% असा उल्लेख केलेला नाही. हे या ठिकाणी फक्त एक पद दिसतं मराठीचं, जे MSc B.Ed MSc हो म्हणजे मॅथ्ससाठी पाहिजे, तर ते एक दिसते थोडंसं अंशतः अनुदानित. बाकी या ठिकाणी मग खाली पदे जे आहेत ते अंशतः अनुदानित दिसतात. गणित, जीवशास्त्र, रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र या विषयासाठी ही जाहिरात जी आहे ही पवित्र पोर्टलला ॲटोमॅटिक येतात, ते अपलोड करतात. नूतन शिक्षण संस्था नागपूर हे सुद्धा जाहिरात दिलेल्या ठिकाणी पवित्र पोर्टलद्वारे ही पदे भरल्या जाणार आहेत. मराठी माध्यमासाठी विशेष करून या ठिकाणी 1 ते 4 वर्ग किंवा फर्स्ट टू फिफ्थ स्टँडर्डपर्यंत ही स्कूल असल्यामुळे या ठिकाणी एकच पद रिक्त आहे. तेही पद खास करून तुम्हाला सांगू इच्छितो ओपन कॅटेगरीसाठी असू शकते का. या ठिकाणी त्यांनी असा क्रायटेरिया दिलेला नाही, कोण्या कॅटेगरीला कोणता पद जाते याविषयी सांगितलेलं नाही. दुसरं पद आहे ते 6वी ते 8वीसाठी शिक्षकाचंच आहे, ते सायन्ससाठी पाहिजे, तर यासाठी सुद्धा पेपर 2 उत्तीर्ण असणे अनिवार्य आहे. तसे ही जाहिरात होती 2 पदांसाठीची. नंतरची जाहिरात आहे पवित्र पोर्टलद्वारेची, ती सुद्धा सन्मित्र मंडळ नागपूरद्वारा संचालितच आहे. या ठिकाणी तालुका कुही, जिल्हा नागपूर येथील ही जाहिरात असून या ठिकाणी एक पद भरायचं आहे. पद भरण्याचं कारण म्हणजे या ठिकाणी मॅथमॅटिक्स शिक्षक जे आहेत ते सेवानिवृत्त झाल्यामुळे ते पद रिक्त राहणार असल्यामुळे त्या पदाची पूर्ती केल्या जाणार आहे. तर ही अशी छोट्या छोट्या जाहिराती आपण या ठिकाणी पटकन 10 मिनिटापर्यंत आणि जाहिरात अपलोड करूया. ओके, अशा प्रकारे ह्या जाहिराती आहेत पवित्र पोर्टलद्वारे. आनंद निकेतन कनिष्ठ महाविद्यालय वरोऱ्याची ही दिलेली आहे या ठिकाणी हे सुद्धा पवित्र पोर्टलद्वारे भरलं जाणार आहे. महाआरोग्य सेवा समिती वरोरा जिल्हा चंद्रपूरद्वारा संचालित. तर हे भौतिकशास्त्राचे 2 पदे, रसायनशास्त्रासाठी 2, जीवशास्त्र 2, मराठी 1, पुस्तकपालन लेखकर्म व्यापारी संघटन 1, सचिवाची कार्यपद्धती अर्थशास्त्र 1, समाजशास्त्र अर्थशास्त्र 1, राज्यशास्त्र इतिहास 1, शारीरिक शिक्षण 2 पदे अनुसूचित जातीला 1 महिलासाठी जाईल, अनुसूचित जमातीला 2 पदे 1 महिलासाठी जाईल, विशेष जातीसाठी अ म्हणजे विजा अ 1 पद, भज ब साठी 1 पद आणि भज क साठी 1 पद, OBC इतर मागासवर्ग मंजुताला 1 पद महिलासाठी आणि आर्थिक दुर्बल घटक 1 पद. हे सर्व कॉलेजच्या संकेतस्थळावर माहिती दिली आहे.
आणि विशेष करून डॉक्टर विकास आमटे सचिव, डॉक्टर MC काळे प्राचार्य, आनंद निकेतन महाविद्यालय वरोरा. ओके, अशा ह्या जाहिराती होत्या. जाहिरातीकडे पाहिल्यास मजा येते. स्वादच्या we are hiring असं दिलेलं आहे. या ठिकाणी सुद्धा काही महत्त्वाचे पदे दिलेले आहेत. SBN consultancy दिलेली आहे. बघा, आता हे इथून महत्त्वाचे तुमच्यासाठी, इतर काम लोक करणारे जे लोक असतात त्यांच्यासाठी ही महत्त्वाची जाहिरात. ओके, लिंग्विस्टिक मायनॉरिटी इन्स्टिट्यूशन आहे हे वाली. भाषिक, ओके, अल्पसंख्याक संस्था, यामध्ये शिक्षण शिक्षकाचं एक पद आहे ज्युनियर कॉलेजसाठी. ओके, म्हणजे एकंदरीत दोन पदे दिलेली या ठिकाणी. एक MSc maths statistic पाहिजे आणि एक MSc बायोलॉजीसाठी पाहिजे, राईट. हां, तर हे 25 एप्रिलला तुमची जे आहे ते 2025 रोजी शुक्रवारला या ठिकाणी तुम्हाला उपस्थित राहावं लागेल. आज जांभया जास्त येतं आहे, म्हणजे बरं वाटत नाही. तर ही पाच पावलेला आहे संस्था. हे जाहिरात डिटेल्स तुम्ही वाचून घ्या. ओके, हे बघा. नंतर आहे ती गोल्डन इंग्लिश मीडियम स्कूलची. ही काही तेवढी महत्त्वाची नाही, कारण प्रायव्हेट संस्था आहे. असो, पण या ठिकाणी सुद्धा रिकामं राहण्यापेक्षा काम करणे किंवा चांगले इंग्लिश, हिंदी, मॅथमॅटिक्ससाठी दिसते पदे, सोशल सायन्स समजूया, कम्प्युटर सायन्स आणि स्पोर्ट्स टीचर, म्युझिक असे एकंदरीत 7 प्रकारच्या पदांसाठी जाहिरात दिलेली आहेत. ओके, पदसंख्या जवळपास 4 आणि 4 8 पदांची संख्या दिलेली आहे. तर ही तेवढीच महत्त्वाची जाहिरात आहे. आणि नंतर ही दिलेली सायनाथ ॲग्रोची. ओके, हे बघा, सायनाथ ॲग्रो एज्युकेशन सोसायटी पवित्र पोर्टलद्वारे फॉर्म भरणे, म्हणजे हे सॉरी शिक्षक भरती करणे. तर हे जे दिलेले या ठिकाणी सुद्धा जास्त पदं दिलेले आहे. एकंदरीत 4 पदांसाठी जाहिरात आहे. B.Ed पाहिजे 6वी ते 8वीसाठी आणि 9वी ते 10वीसाठी असे 2 वर्गांसाठी. या ठिकाणी 6वी ते 8वीसाठी 2 पदे, म्हणजे TET किंवा CTET उत्तीर्ण 2 पाहिजे मराठी सॉरी सामाजिक शास्त्र आणि गणितासाठी. तर माध्यमिक शिक्षण म्हणजे 9वी ते 10वीसाठी 2 पदे गणितासाठीच पाहिजे. शासन नियमानुसार तुम्हाला वेतन दिला जाईल, एक महिला एक पुरुष अशा प्रकारे यांचा रिक्त पदांचा तपशील त्यांनी दिलेला आहे. ओके, तर थांबूया मित्रांनो, जास्त वेळ आता आपल्याला इथं दवडायचा नाही आहे. ओके, जास्त वेळ म्हणजे विशेष करून आपल्या वेळेला खूप महत्त्व देऊया आणि आपण इथे थांबून जाऊया. ठीक आहे, ज्यांना कोणाला समजा हे PDF पाहिजे असेल त्यांचे PDF automatic आपला खात्यावर येणार नाही, त्यासाठी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर पण द्यावा लागेल. चल ठीक आहे, थांबू, धन्यवाद.